रस्त्यावर बांधायला म्हणजे ते कुठले धार्मिक तेढ निर्माण करायचा उद्देश आहे का? समजा त्याची परमिशन आहे का? बांधकाम रस्त्यावर करू शकतात का? समजा ह्यांच्या जागेत जरी नसलं तरी तर तसं करता येतात का?
नाही, डेप्युटी इंजिनियर साहेबांना याच्या अगोदरही पत्र दिले त्यांनी.
आता ती माणूस जर मग आत्मदहनाचं त्यांनी पत्र दिलंय, म्हणजे माणूस मरायची वाट बघून सुद्धा जर होत नसेल म्हणजे मेल्यासच त्याला न्याय मिळायचा का?
हे आहे.
आणि त्याच्या बाजूला त्यांची समाधी बांधायची का मेल्यानंतर?
हे लेकराचे डोकं फोडलेले आणि ते ग्रामसेवक म्हणतो ही हे डोकं फुटलेले, म्हणजे याची गंभीरताच नाही.
ते एक दिघोळ देशमुखचं प्रकरण आहे. त्यामध्ये काय झालंय, ते रस्त्याला लागून एक चबुतरा बांधला आहे तिथं.
चबुतरा नव्हता साहेब तिथं, हो नव्हता तिथं चबुतरा वगैरे.
हां, चबुतरा म्हणजे हे आहे ते स्ट्रक्चर आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो ते.
बोलायला थांब, बोलतो त्यांनी. हां,
पण ते हां, डिगोळ रस्त्यावरच आहे, स्क्वेअरला लागूनच आहे बाजूला कुठेतरी ते. म्हणजे एकदम रस्त्याला लागून आहे, एकदम जो आपला रस्ता आहे त्याला लागून आहे ते. ते आता ग्रामपंचायतनं ते रस्ता वगैरे मोजून घेतला, ते हद्द सगळी आपली येते, म्हणजे ग्रामीण रस्त्याची येते. तर त्यांनी पत्र पण दिले वाटतं अगोदरच्या डेप्टी इंजिनियरला, पण ते अतिक्रमण तेवढं काढून घेण्यासाठी सांगितलं होतं. आज काल पण पत्र एक दिले वाटतं तुम्हाला, डाकमध्ये आला असेल आज ते. भोकरंबा नाही, डिगोळ रस्त्यावर आहे.
गोपुराला चिटकून आहे.
आपण जे आस्थानाचा स्क्वेअर आहे की नाही? नाही नाही नाही, आस्थाना चौक नाही का मेन?
बॉटल काढली ते ते राहू द्या मध्ये, राहू द्या, राहू द्या, ठेवू द्या.
डिगोळ देशमुखला नाही, आपल्या भोकरंबा आणि डिगोळ देशमुखचा जो चौक आहे मेन, त्या चौकातून जो डिगोळ रस्त्याला जातो त्या रस्त्यावर आहे.
डाव्या साईडला कॉर्नर.
आम्ही तुम्ही आत्मदहन करू नये म्हणून आला इथं.
हां, ग्रामीण मार्ग आहे, ग्रामीण मार्ग आहे,
हो ना, मग
हां, हे माहिती असावं,
त्याच्यामुळं तो आहे.
हे ना कसं झालंय, मरायची
एकदा तुम्ही तिथं स्थळ पाहणी करा,
बरोबर आहे सर.
झेंडा लावले.
मी तक्रारदारांनाही पाठवून देतो तिथं, स्थळ पाहणी करून घ्या आणि तिथलं काढून घ्या, स्ट्रक्चर काढून घ्या. चालेल, हो हो. डेप्टी
रस्त्यावर जर होत असेल ठीक आहे, ह्यांच्या जागा सोडून जर म्हणजे ह्यांच्या जागेत होणार आहे का नाही, आणि जागा सोडून जर होत असेल तर रस्त्यावर कसं काय व्हायचं?
रस्त्यावर तेच ना, रस्ता त्यांची हद्द आहे आणि
धार्मिक म्हणजे कायदा सुव्यवस्था आणि
साहेब
त्यांनी
धार्मिक शांतता बिघडवायचे,
साहेब
बघतो म्हणले.
हां,
सरपंचाचं म्हणणं कसं, आमच्याकडून घरपडणारपटी घेतो, आमची जागा 33 आणि इथं कोणी बी येऊन तुमच्या दारापुढे झेंडा लावून म्हणजे मान्य आहे का?
कोणतं
82वाला म्हणतो आमच्याकडे हद्द नाही, सरपंच म्हणतो आमच्याकडे नाही.
नाही, आता डेप्टी इंजिनियर होतो म्हणले, ग्रामीण रस्ता आहे म्हणले, ते बरोबर आहे म्हणले, मी जाऊन बघतो म्हणले. तसं
तात्काळ करा. आता झेंडे लावले ते म्हणजे आम्ही भांडणच करीत बसायचे का?
काही नाही, तुम्ही जा तिथं त्यांच्या बरोबर आता बोललेत ना ते, ग्रामीण रस्त्याची हद्द आहे, मी बघून घेतो म्हणले.
म्हणजे कारवाई योग्य व्हावी, म्हणजे न्याय मिळावा.
हो हो, काही अडचण
हा, आणि ह्यांनी जर चुकीचे करीत असतील ह्यांच्यावर सुद्धा म्हणजे व्हायला पाहिजे.
हो हो.
ह्यांच्या जागा नसेल, ही मुद्दा म्हणत असतील किंवा काहीतरी उगा काही करत असतील.
आता विषय तिथला कसा आहे, तिथल्या कबाल्यांचा पण विषय हायकोर्टात चालू आहे, ते आता निर्णय नाही
हा, नाही नाही, कबाले तर ते त्यांना दिलेलेच आहेत, पण आट आहेत ना ह्यांच्याकडे.
अहो कबायला आमच्या
आता त्याबद्दल ते तहसीलचा विषय आहे, त्याबद्दल काय बोलणं बरोबर नाही,
हा, बरोबर बरोबर. हा हा,
तसं नाही
हायकोर्टात ते फायनल.
विषय
आटा आहेत ना यांच्याकडे?
आठ नमुना मालकीचा नमुना नसतो तो. मालकीचा कागद नाही आठ.
ऐकून घ्या, आठही मालकीचा कागद नाही हे मान्य करता तुम्ही. मग आठच्या आधारेच तुम्ही घरकुल देता, आठच्या आधारेच घरपट्टी घेता, नळपट्टी घेता.
नाही नाही, घरपट्टी नळपट्टीसाठी आहे ते फक्त.
हा, मग मालकी हक्क नाही, आठ नाही.
मालकी हक्क नाही नाही नाही
हा, मग आठच्या आधारे तुम्ही आम्हाला थांबा ना एक मिनिट, आठच्या आधारेच घरकुल देऊ लागला ना तुम्ही आम्हाला.
बरं, काही झालं सर?
नाही नाही, घरकुलावर जर भोगवटा असेल तर आम्ही देत नाही त्याला घरकुल देत नाही.
हा हा,
असे आपल्याकडे हजार लोक आहेत ज्यांना दिले नाही आपण भोगवटा कसला.
अहो माझ्या मालकीच्या आता मी टॅक्स भरलेला आहे शासनाचा टॅक्स.
मालकीसाठी तुम्हाला रजिस्ट्री वगैरे लागते.
धावतो तुम्हाला, तर माझा आठ धावतो साहेब. कसं झालंय की आठ मालकीच्या इथं कसे इथं बघा.
नाही,
आता हे स्वतःच आहे सगळीच, कुठं भोगवत आट आहे
हां तुम्हाला कुठं नाही बघा इथे, इथं खाली बघा, वाचा तुम्ही मला सांगा.
भोगवट्याचे नाव आहे ते. हा, त्याचंच तर कोर्टात पेंडिंग आहे अजून, ते मला माहीत नाही ना, कारण हे दिले तीन तहसीलदाराच्या आदेशाप्रमाणे
नाही
हो ना, मग
कोर्टात पेंडिंग आहे ते, आमचा नाही तिकडचा विषय आहे.
नाही, माझं काय म्हणणं आहे sir, fight for rights news त्यांनी मला संपर्क साधला.
तिथं बी नाही
मी त्यांना फोनवर सुद्धा सांगितलं की आत्मदहन वगैरे किंवा मरणे हा नाही, लोकशाहीमध्ये आंदोलन करा पण मरण्याचा मार्ग स्वीकारू नका.
हो ना, पण ऐका ना, ऐका ना, डेप्टी ऐका ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी सरांना बोलतो म्हणलं, जाधव सरांना. हा
हा जो विषय आहे डेप्टी इंजिनियरशी रिलेटेड आहे.
हा हा,
आपल्या अखत्यारीत राहिला असतो तर आतापर्यंत आपण एवढं मोठं घर पाडलं पाहिजे.
नाही तरी पण ते तुमच्याकडे आलेत म्हणजे त्या त्या पद्धतीनं म्हणजे एक सक्षम अधिकारी म्हणून.
हो, म्हणून मग सांगितलं ना त्यांना फोन करून मी सांगितलं, त्यांना पत्रही दिले ग्रामपंचायतीनं, आम्ही एक पत्र देतो.
हा हा, आणि तुमच्या पत्राची दखल जर इथले प्रशासन जर घेत नसेल आणि त्याच्यावर कारवाई जर करत नसेल तर म्हणल्यास मग
ग्रामपंचायतीने पण त्यांना रितसर पत्र दिले, एक माझं एक पत्र पाठवून देतो आज.
ते काय त्यांच्यावर अन्याय होता कामा नये
हो,
तुमचं पत्र द्या
हां पत्राचं.
असं आहे.
आणि ते माहिती सुद्धा आम्हाला द्या, आम्ही लगेच तिथे
हा,
ग्रामपंचायतीने आत्ता हद्द फायनल केले आहे, ते पाठवून लगेच पाठवून देतो मी त्यांना.
नाही पण ह्यांना परावर्त करण्याला कारण ही पुन्हा ही काय काय व्हायचं माहिती आहे का?
द्या लगेच. काय तुमच्या तिकडे जाऊन करता काय आम्हाला कुठे बी
हो हो,
आणि ते भानगड अशी
हेच करायचं
अगोदर काय करा, त्यांना हद्द फायनल करण्यासाठी ते तिथे गावात येते, तुम्ही अगोदर गावात जा.
आहे हो ना, मग गावात तर सकाळी मी इकडे आलो होतो तर ते सकाळी झेंडे लावले त्यानं.
तेच ते अगोदर तुम्ही गावात जा, ते हद्द फायनल करून या.
ह्याला पत्र सर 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 पत्र ह्याला द्या, ह्यांच्या हातात त्या पेट्रोलची बाटली आहे का आहे.
ते आत्मदहन बस झालं.
हा, त्याची काही गरज नाही.
तसं नाही म्हणजे गरज नाही
गरज नाही
नाही नाही नाही, म्हणजे उगाच म्हणजे सांगायचं म्हणजे हा,
अहो काल
ऐका ना,
अन्याय त्या सहन होणार झाले म्हणून तिथवर आलाय ना.
हो ना हो ना हो ना, तरी
काय
आपण काल
वारंवार सांगितलं त्यांना किंवा घेऊन जाऊ नका ते असं ज्वलनशील पदार्थ वगैरे.
इंजिनियर बांधकाम डेप्युटी इंजिनियर
हा
पोलीस केस झाली, पोलीस बी
बांधकामाला एक पत्र द्या मॅडम.
हा हा, म्हणजे पत्र वगैरे देऊन
बीड जामदार पुढे दाखवून घेतो. माझ्या लेकराला टाके पडले.
ह्यांनी परावर्त झाले पाहिजेत ना.
हे केव्हा करायचं आहे?
म्हणजे ह्यांनी म्हणजे तुम्ही म्हणजे यांना
माणसं मेल्यावर करायचं का तुम्ही?
एक मिनिट.
तुमची जिम्मेदारी होईल ना, तिथे येऊन जर ह्यांनी तिकडे जाऊन केल्यास कसं व्हायचं पुन्हा?
SP ला अर्ज दिलाय, ते बीड जामदार म्हणतोय माझ्या हातीत नाही, ती गावचा बीड जामदार.
यांनी आता
एवढं करून जर काय ही मेंढ्याच्या का शासन जर बसलं मला काय
साहेबाकडून होत नाही अडचण.
हा
हे कोणतं? अहो, हे आत्ता हद्दीचा विषय निघालाय की ग्रामपंचायत लेवलचाच आतापर्यंत
आणि आताचे सरपंच कसं झालं, त्याला एकदा जनरल नॉलेज नाही, काय नाही. तुमच्याकडून बोललं की हो तेरा बी, ह्याच्याकडून बोललं की हो तेरा बी. शासनाची जागा ऐकली हे म्हणतात का तिथं शासनाची जागा ऐकली का? देशमुखांना जागा ऐकली तिथे त्या चौकातली 5-5 लाख रुपये घेतले आणि त्यांचे भोगवटे. आणि आम्ही खरे वतनदार असून आम्हाला म्हणतात की तुमचं काही नाही, ते कोर्टात पेंटिंग काम चालू आहे म्हणून. म्हणजे तहसीलदारचं कोर्टात पेंटिंग काम राहतंय का? तहसीलदार एक मालक असतो तालुक्याचा आणि ते तहसीलदार जे असतो त्यांना पंचनामा केला असतो.
असं कुठंच लिहिलेलं नाही मालक कोण असतो.
मालक
कुणीच नाही मालक, आपण
अहो,
जनता मालक आहे.
मालक आहे, जनता मालक आहे.
असं नसतं लिहिलेलं.
यांनी मालक नाहीत, नोकर आहेत आपले.
अहो, आम्हाला काय सांगायचं, आम्हाला दिले
तालुक्याचे पोस्ट तरी आहेत का नाही?
<laughs> होय.
तुम्ही आता तुमच्या तालुका दिला ना,
ओ साहेब, मालकीची जमीन नाही ना कुणाच्या, मग खरेदी विक्री कशी होईल?
हॅलो हां, हॅलो सरपंच ना
ते बी पुरावे देतो.
खरेदी विक्री कशी होईल?
तुम्ही इथंच आहे ना? एक मिनिट या इथं लवकर जरा केबिनकडे लवकर या जरा इथं.
मालकीची जमीन नाही तर खरेदी विक्री कशी होईल?
व्हायलाच नाही पाहिजे ना.
झाली
हा,
झाली असेल तर त्या डिपार्टमेंटनं चुकीचं केलं.
कशाचं कुठली त्याच्यात.
ज्यांना ते ऐका ना एक मिनिट, खरेदी विक्री काही माझं डिपार्टमेंट नाही करत, ते डिपार्टमेंट करते, त्यांना विचारा
बरोबर.
साहेब एक मिनिट आहे का, ग्रामसेवक कोण आहे तिथं?
तुम्ही कशी झाली ते. ग्रामसेवक खरेदी विक्री करत नाही हो.
अहो, तुम्ही आठ दिल्याच्या नंतरच.
अहो माझ्या देखील 3-3 हजार रुपये घेऊन 8 दिला म्हणजे मालक झाला तिथं. त्या ग्रामपंचायतीला तुमच्या नोंद नाही झाल्यास कशाला ते
मी ऐका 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 हो तुम्हाला मी, तुम्ही दोन गोष्टी वेगवेगळ्या एकत्र करायला लागले.
आता काय
नमुना 8 हा मालकी हक्काचा पुरावा नाही, हा फक्त कर निर्धारणाचा पुरावा आहे.
हो हो साहेब, ज्या वेळेस तुम्ही आठ देता त्याच वेळेस त्यांनी रजिस्ट्री करण्यासाठी सहमती होते तिथून.
कोण ऐका, नमुना 8 रजिस्ट्री होत नाही, नमुना 8 रजिस्ट्री होत नसते.
हा
कोण करते रजिस्ट्री नमुना 8वर? आम्ही त्यांना पत्र दिले नमुना 8 रजिस्ट्री करू नका म्हणून.
आता दिलं तुम्ही एक चांगले अधिकारी, पहिल्या सगळं असंच झालं.
ते अगोदरच माहिती काय
पहिलंच काय.
मग आम्ही बी हा आता विषय रस्त्यातला आमचा
करायचं मला सांगू बी शकत नाही ना मी त्याला काय. ऐका, तुम्ही त्यांना डेप्युटी इंजिनियर कडे दिलेलं पत्र दाखवा एकदा.
नाही, समोरच होते हो.
हां दाखवा ना एकदा,
त्याला हात करा म्हणले होते सरपंच ते आम्हाला.
बघूया ना, दाखवा. तुमच्याकडे नाही दोष. तुम्ही जो अर्ज दिलेला आहे तो संबंधित ग्रामपंचायतच्या हद्दीतला विषय आहे, त्यांना पत्र देणं गरजेचं आहे आम्हाला. तिथून त्यांनी रितसर त्यांना पत्र दिलेलं आहे की त्यांची हद्द आहे, त्यांनी काढून घ्यावं.
आता माझं स्पष्ट म्हणणं असं आहे, आता जे अनुषंगाने आलं ते नेते, हे बांधकाम स्टॉप झालं पाहिजे आणि असं हो हे झालं नाही पाहिजे, बरोबर आहे का?
या शेवाय साहेब, या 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 मध्ये या.
हो ना.
विषय मिटला पाहिजे. ओके.
बसा, थांबा जरा 2 मिनिट.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.